सिग्नलला थांबावं लागतं, अपघात होतात. तसं मेट्रोला कशाचीच रिस्क नाही आहे ना.
अगदी कट मारून कोणी जवळनं जाणार नसतं, विशेष म्हणजे.
गणपती फेस्टिवल असो किंवा कुठला पण फेस्टिवल असो, नवरात्रीत बारा वाजे एक वाजेपर्यंत पण सर्व्हिस चालू असते, त्याच्यामुळे चांगलं आहे.
मेट्रोला पण सुधारणा पण करण्याची गरज आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टीमध्ये, म्हणजे जसं की तिकीट काढायचं तिथं एकच माणूस असतो. तिथं मी त्यांना विचारलं एकच का बाबा, आज मला जवळजवळ पंधरा वीस मिनिटं लागले तिकीट काढायला. त्यांना म्हणलं एकच माणूस का? ते म्हणले आम्ही काय जरी सांगितलं तरी आमचं कोणी ऐकत नाही, तू काय तक्रार आहे तुमची, त्यांना तुम्ही तक्रार करा.
मेट्रोनी मी पुणा स्टेशनला नेहमी येतो, म्हणजे माझ्या माझ्या घरापासून राहायला आम्ही रहाटणीमध्ये आहेत, तर रहाटणीपासून पी सी एम सीपर्यंत येतो आणि तिथून पुणा स्टेशनला येण्याकरता सोयीस्कर पडतं. साधारण एक अर्धा तास आम्हाला लागतो मेट्रोनी. आणि तेच जर समजा मी स्वतःची गाडी घेऊन आलो किंवा बसनं जर आलो तर जवळपास एक ते दीड घंट्याचा तो फरक पडतो जवळपास.
अजून थोडीशी मेट्रो पुढे जावी, जी खूप संकुचित विभागामध्ये आहे, लिमिटेड आहे, त्याचं थोडंसं लिमिटेशन वाढावं, अख्ख्या पुण्यामध्ये व्हावी एवढीच अपेक्षा.
फायदा म्हणजे सध्या थोडा त्रास होतोय, कारण ट्रॅफिक वगैरे असते बाणेर साईडला वगैरे. मी राहायला बाणेरला आहे, तर तिकडचा जसं कंटिन्यू दोन तीन दिवसाला प्रॉब्लेम चालू आहे सध्या मेट्रोचा.
नेहमी करते मी मेट्रो प्रवास, उत्तम आहे आणि दहा मिनिटात येणं जाणं आणि एकदम सुखरूप परत जा. म्हाताऱ्या लोकांना बी इतकी सुंदर सोय केली ना, खरंच कोणी पण असं ना मेट्रोने यावा ही माझी नम्र विनंती.
स्वच्छ आहे ना मेट्रो?
मेट्रो बी स्वच्छ आहे आणि तिकिटाची सोय पण चांगली आहे. परत सुट्टे पैसे नसले तर देतात पण सुट्टे, असं काही टेन्शन नाही.
ऑनलाईन पे तुम्ही ऑनलाईन वापरता की नाही फोन पे, जीपे?
नाही हो, ऑनलाईन कळत नाही आम्हाला, तेच तेच मेन आहे.
मग
पैसे सुट्टे ठेवते मी मेट्रोसाठी.
होय.
राज्यभरात सध्या महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. पुण्यात देखील निवडणुकांचा जो फीवर आहे तो आता चौका चौकात दिसू लागलाय. उमेदवारांकडून आपापल्या भागात जाहिरातबाजी ही करण्यात येते. मात्र आपण जर पुण्यात पाहिलं तर पुण्यात पक्ष पातळीवर भाजपनेच प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. शहरात भाजपकडून ठीकठाक ठिकठिकाणी आपण जर पाहिलं तर जी काही बॅनर लावण्यात आलेले आहेत, जी काही बॅनरबाजी करण्यात येते, त्यावरून पुणे महापालिका निवडणुकांमध्ये मेट्रो हा भाजपच्या प्रचाराचा एक प्रमुख मुद्दा राहणार असल्याचं दिसतंय. मात्र मेट्रोने जे प्रवास करतात त्या प्रवाशांना, त्या पुणेकरांना याबाबत नक्की काय वाटतं जाणून घेऊयात.
आता खरं तर निवडणुकांचं वारं वाहतंय. सत्ताधारी जे आहेत ते म्हणतात की पुणेकरांना मोठा फायदा झाला मेट्रोचा. खरंच झालाय का फायदा?
हो, झाला झाला. आता आम्ही म्हणजे मेट्रोनी मी पुणा स्टेशनला नेहमी येतो, म्हणजे माझ्या माझ्या घरापासून राहायला आम्ही रहाटणीमध्ये आहेत, तर रहाटणीपासून पी सी एम सीपर्यंत येतो आणि तिथून पुणा स्टेशनला येण्याकरता सोयीस्कर पडतं. साधारण एक अर्धा तास आम्हाला लागतो मेट्रोने. तेच जर समजा मी स्वतःची गाडी घेऊन आलो किंवा बसनं जर आलो तर जवळपास एक ते दीड घंट्याचा तो फरक पडतो जवळपास, असं वेळ वाचतो, वेळ वाचतो.
वेळ वाचतो. कसा अनुभव आहे प्रवासाचा?
प्रवास छान आहे. आज ठीक आहे, आज समजा एक तारीख म्हणजे इयर एंडिंग आहे, त्याच्यामुळे गर्दी आहे, नाहीतर जनरली जर बघितलं तर बसायला जागा वगैरे एकदम सोयीस्कर आहे असं त्याच्यामध्ये.
कसा अनुभव आहे मेट्रोचा?
हो, खूप छान अनुभव आहे, म्हणजे चांगलं वाटतंय म्हणजे प्रवास करायला, लवकर पोहोचतंय.
वेळेची बचत,
हा, वेळेची बचत होती.
सुरक्षित वाटतं?
हो, सुरक्षित आहे.
मेट्रोचा प्रवास खूपच छान आहे. ट्रॅफिक वगैरे लागत नाही, ॲक्सिडेंटचा वगैरे नाही का प्रॉब्लेम नाही होत. आणि शक्यतो मेट्रोचा प्रवास आणि माणसाने सुखसुविधा नाही का समाधानाने टू व्हीलर टू व्हीलरनी जाणं येणं ते पण खूप त्रासदायक राहतं शारीरिक पण आणि मानसिक पण. आणि खूपच छान वाटतं मेट्रोचा प्रवास मला.
ताई, तुम्ही नेहमी प्रवास करता मेट्रोने?
मी नाही, माझी मुलगी करते, पण ती कॉलेजमध्ये असल्यामुळे तिला फार फायदा झालेला आहे. ती गरवारेला आहे, तिला फायदा भरपूर झालेला आहे मेट्रोमुळे.
तुमचा कसा अनुभव आहे मेट्रो?
हो, चांगला आहे, चांगला आहे, अनुभव चांगला आहे.
आता आपण पाहतो तर पुणेकरांना फायदा होतो असं म्हटलं जातंय सत्ताधाऱ्यांकडून, खरंच आहे का?
हो हो, फायदा तर आहेच, बरोबर.
काय नेमका कोणकोणते फायदे होतात?
म्हणजे ट्रॅफिक वाचली जाते पहिली गोष्ट, वेळ वाचला जातो, याच हाच फायदा आहे.
आणि प्रवास सुखकर वाटतो का?
हो, एकदम सुखकर प्रवास.
मेट्रोचा प्रवास सुखकर वाटतो का आणि खरंच फायदा झाला मेट्रोचा?
हो हो, खरंच फायदा झालेला आहे मेट्रोचा, कारण की जवळपास चार पाच वर्षापासून मेट्रो सुरळीत चालत आहे आणि प्रतिसाद पण वाढला आहे. गणपती फेस्टिवल असो किंवा कुठला पण फेस्टिवल असो, नवरात्रीत बारा वाजे एक वाजेपर्यंत पण सर्व्हिस चालू असते, त्याच्यामुळे चांगलं आहे.
बरं, कोणकोणते असे मुद्दे आहेत की खरंच मेट्रो सगळ्यांनी वापरायला हवी?
वाट वाटायला पाहिजे, कारण की जे जॉब वगैरे करतात त्यांच्यासाठी पण चांगलं आहे, ट्रॅफिकपासून वाचता येतं.
फायदा असा मग तर थोडा कमीच, म्हणजे कसं चढायला ते तिकीट काढायला परत ट्रॉफिक जे आहे ते आहेच रेग्युलर, त्याचा एवढा फायदा असा काहीच नाही, अजून पूर्ण झाल्याशिवाय फायदा होणार नाही त्याचा.
नाही, पण आपण मेट्रोचं
हो, नाही, जे बाणेरला वगैरे I T कंपन्यांमध्ये जे कामाला लोक आहेत, समजा रिक्षाने जायचं म्हणलं तर त्यावेळेला त्यांचे दोन तीनशे साडेतीनशे चारशे रुपये प्रवासाला भाडं व्हायचं. ते आता मेट्रोने कमी होऊन आमच्यासारख्या रिक्षावाल्यांवरती ते अन्याय झाल्यासारखं मला तरी वाटतं आहे.
अन्याय झाला वाटतं.
हा, नक्कीच, कारण आमचा तो रिक्षाचा जो धंदा आहे तो नक्कीच कमी झाला. म्हणजे जो प्रवाशांच्या बाजूने विचार केला तर नक्कीच चांगला, म्हणजे प्रवाशांच्या बाजूने विचार केल्यावरती मेट्रो त्यांच्यासाठी नक्कीच चांगला प्रवास.
पण आपण प्रवाशांच्या बाजूने विचार केला प्रवास.
आता काल नाईटला होतो, तर काल थर्टी फर्स्टमुळे रात रात्रभर मेट्रो चालू होते. तर मी काल नाईटला होतो, प्रत्येक स्टेशनला पूर्ण गर्दी होती. मी डेक्कनला जाऊ, मी नळ स्टॉपला होतो, मला डेक्कनला मॅडम म्हटलं की तिथं डेक्कनला जावा, स्टेशन कंट्रोलरचा कॉल आला. तिथे इतकी खूप गर्दी होती ना, तिथे खूप क्राऊड होता. त्यामुळे हळूहळू आता मेट्रो प्रवास वाढला आहे लोकांचा आणि मेट्रोमध्ये एक तासा तासाला सर्व काही स्वच्छता वगैरे होत जाते, म्हणजे प्रवाशांना काय अडचण येत नाही. एक एक दोन प्रवासी असतात थोडेफार, काय काय अडचण येते, पण जास्तीत जास्त पॉझिटिव्हिटी अशी की प्रवाशांना एकदम सुशिक्षित प्रवास असा मेट्रोचा झालेला आहे.
ताई, आता राजकीय वातावरण तापले, निवडणुका आहेत, त्यात जे सत्ताधारी आहे ते म्हणतात की पुणेकरांना खूप फायदा झालाय मेट्रोचा.
काय?
खरंच झालाय का?
हो, झाला, फायदा झाला. सत्ताधारी पक्षाचं काही सांग म्हणजे त्यांच्याबद्दल आपण असं काही बोलू शकत नाही, पण लोकांचा फायदा झाला, म्हणजे असं जाणं येणं लोकांना व्यवस्थित झालं, पार पाडलं.
तुमचा कसा अनुभव आहे?
छान अनुभव, म्हणजे वेळ वाचतो.
अडचण काही येते का?
नाही, काहीच नाही, आतापर्यंत काहीच अडचण नाही.
छान, अगदी उत्तम.
किती गोंगाट आहे बाहेर, ट्रॅफिक, आणि मग जेव्हा तुम्ही मेट्रोने प्रवास करता कसा अनुभव असतो?
छान आहे. उलट आम्हाला म्हणजे इथं बसपेक्षा किंवा इतर ह्याच्यापेक्षा पटकन लवकर येतो आणि छान सुविधा आहे मेट्रोमुळे.
आतमध्ये कसं शांतता जाणवते?
छान, मस्त, स्वच्छ, छान, शांत, सगळं स्वच्छ, काही अजिबात नाही.
शांत वाटतं, नीट आणि क्लीन असतं, अडचण येते कधी काही?
एकदम सुंदर आहे प्रवास, म्हणजे एकदम छान वाटतं असं, धक्का नाही, बुक्की नाही काय.
सुंदर आहे. वाढायला पाहिजे आता मेट्रोचं जाळ.
हो हो, वाढायला पाहिजे असं पाहिजे.
कारण ट्रॅफिकमुळं माणसाचा वेळ वाया जातो ना, याने मेट्रोनी वाया जात नाही वेळ, ट्रॅफिक लागतच नाही ना, त्याच्यामुळे तो एक फायदा आहे.
खूप ट्रॅफिक झाली.
काय अडचण कधी आली? मदतीला लोक असतात का?
तसा काही प्रसंग आलाच नाही.
काय सांगताय?
मेट्रोमुळे खूप उत्तम म्हणजे हे झालेलं आहे, सुखकर प्रवास झालेला आहे.
पूर्वी किती वेळ लागायचा तुम्हाला यायला?
खूप. बस मिळायची नाही किंवा वेळेवर बसेस नसायच्या, त्या मानाने मेट्रो आता आम्ही पाच मिनिटात येतो आणि पाच मिनिटात जातोय.
सिग्नलला थांबावं लागतं, अपघात होतात. तसं मेट्रोला कशाचीच रिस्क नाही आहे ना.
अगदी कट मारून कोणी जवळ जाणार नसतं, विशेष म्हणजे.
नेहमी करते मी मेट्रो प्रवास, उत्तम आहे आणि दहा मिनिटात येणं जाणं आणि एकदम सुखरूप परत जा. म्हाताऱ्या लोकांना बी इतकी सुंदर सोय केली ना, खरंच कोणी पण असं ना मेट्रोने यावा, ही माझी नम्र विनंती.
स्वच्छ आहे ना मेट्रो?
मेट्रो बी स्वच्छ आहे आणि तिकिटाची सोय पण चांगली आहे. परत सुट्टे पैसे नसले तर देतात पण सुट्टे, असं काही टेन्शन नाही.
ऑनलाईन पे तुम्ही ऑनलाईन वापरता की नाही फोन पे, जीपे?
नाही हो, ऑनलाईन कळत नाही आम्हाला, तेच तेच मेन आहे.
मग
पैसे सुट्टे ठेवते मी मेट्रोसाठी.
होय, मग रिक्षावाल्यापेक्षा मेट्रो वाद झाला.
हो, रिक्षावाला वाद नको, रिक्षावाले येतच नाही आणि दोनशे रुपये द्या, तीनशे रुपये द्या तरी येत नाही. मेट्रो खरंच नाही भारी आहे. अजून मेट्रो पूर्ण व्हावा.
होय,
हो, अजून सोय चांगली व्हावा खरंच छान. पीएमसी ला, पीएमसी शिवाजीनगर आपलं इथं इथं
हा हा.
कुठून येता?
हा येरवड्यात जनता नगर मधून येते.
हो हो हो.
नेहमी येते.
सुरक्षित वाटतं ना?
सुरक्षित वाटतं आणि खरंच लय छान. असे अजून लय मेट्रो व्हावा, मी सरकारला हीच नेमकं विनंती करते. मोदी सरकारने खरंच हे छान काढले.
चांगलं केलं ना मोदी सरकारने, चांगलं केलं. याला जायला प्रवास चांगला आहे. पी एम टीत गर्दा, पुन्हा गचके, सुट्ट्याचा वाद, मग याचं काय नाही की एकदा तिकीट काढ एका जागेवर की टेन्शन नाही येत, सुट्ट्याचा वाद नाही, काय नाही, चांगलं आहे.
सुट्ट्याचा वाद,
अं, महादेव रामभाऊ खोडवे.
मेट्रोने नेहमी प्रवास करता?
हा, नेहमी करतो.
कसा अनुभव?
छान वाटतंय.
गर्दी बाहेर?
अं, बाहेरच्या पेक्षा गर्दी कमी आहे मेट्रोला, पण अं, मेट्रोला पण सुधारणा पण करण्याची गरज आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टी म्हणजे म्हणजे जसं की तिकीट काढायची तिथं एकच माणूस असतो. तिथं मी त्यांना विचारलं एकच का बाबा, आज मला जवळजवळ पंधरा वीस मिनिटं लागले तिकीट काढायला. त्यांना म्हणलं एकच माणूस का? ते म्हणले आम्ही काय जरी सांगितलं तरी आमचं कोणी ऐकत नाही, तू काय तक्रार आहे तुमची, त्यांना तुम्ही तक्रार करा.
बाकीच्या बाबतीत चांगली आहे.
बाकीच्या बाबतीत चांगलं आहे, पण कसं आपण बाकीच्या शहरांमध्ये बघितलं, जसं मी हैदराबादला गेलो, हैदराबादमध्ये मला फक्त तीन तिसऱ्या मिनिटामध्ये तिकीट मिळाले. जसं की मुंबईमध्ये गेलो, मुंबईमध्ये दुसऱ्या मिनिटात तिकीट मिळाले. तसं म्हणजे बाकीच्या ठिकाणपेक्षा पुणे म्हणजे स्लो आहे थोडं, मला थोडं स्लो वाटलं.
पुणे में हो गया मेरा दस बारह साल.
तो मेट्रो, पुणे का मेट्रो अच्छा है?
मेट्रो अच्छा सफ़र किया मैंने और उसमें काफ़ी सुविधा है इसके अंदर. आना यात्री का बहुत सारी सुविधाएं मिल चुकी है यहाँ से आने जाने के लिए.
मोदी गवर्नमेंट का अच्छा गिफ्ट है.
मोदी गवर्नमेंट ने जो भी किया बहुत बढ़िया किया गया है. यात्री लोग के लिए बहुत सुविधा मिला है. जैसे कि पहले बस में बहुत धक्का खाना पड़ता था, अब लोग को बस में तो धक्का खाने की जरूरत नहीं है. मेट्रो में बहुत सारी सुविधा मिली है.
पण पाहिलं तर अ, राजकीय घडामोडी घडतात, राजकारण, कारण निवडणुका आहेत. जे सत्ताधारी आहेत ते म्हणतात की मेट्रोमुळे पुणेकरांचा मोठा फायदा झालाय. खरंच झालाय का फायदा?
फायदा झालेला आहे. म्हणजे आता जर आपण बघितलं ना तर जे ट्रॅफिकच्या समस्या आहेत तर मेट्रोमुळे बऱ्याचशा समस्या कमी झालेल्या आहेत. म्हणजे आता जो लागणारा वेळ आहे तो आपल्याला कमी लागतो. आताच आम्ही स्वतःच पी एम टी बसने जाणार होतो, बट आता ट्रॅफिकमुळे आम्ही हा ऑप्शन निवडलेला आहे.
ताई, आता तुम्ही मेट्रोने प्रवास करताय तर अ, सत्ताधारी जे आहेत ते म्हणतात की पुणेकरांना खूप मोठा फायदा झालाय मेट्रोचा. खरंच झालाय का फायदा?
अं, अगदीच नाही झाला असं नाही म्हणता येणार.
झालाय की?
फायदा झालेला आहे, प्रचंड फायदा झालेला आहे. म्हणजे पुण्यामध्ये ट्रॅफिक प्रचंड आहे, तर मेट्रोमुळे वेळ वाचतो, पटकन जाता येतं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावर. फक्त एवढंच आहे की अजून थोडीशी मेट्रो पुढे जावी, जी खूप संकुचित विभागामध्ये आहे, लिमिटेड आहे, त्याचं थोडंसं लिमिटेशन वाढावं, अख्ख्या पुण्यामध्ये व्हावी एवढीच अपेक्षा.
मेट्रोमुळे झाला का फायदा?
हो, खूप फायदा आहे मेट्रोमुळं. कारण मी नाही का बसनं एवढे धक्के बुक्के खात जायचे ना, तर मेट्रोनं नाही का ट्रॅफिकमुळं खूप म्हणजे फायदा ठरतोय आता.
कुठं वापरता मेट्रो तुम्ही? कोणता?
मी मंडईला वापरते, इथून मंडईला जाते.
कधीपासून वापरता?
तीन महिने झाले आता.
बरं, आता आवडतोय प्रवास?
हो.
आणि मेन म्हणजे मुळात मी शिकलेली नसून मला नाही का समजतं जायचं यायचं पण.
फायदा म्हणजे सध्या थोडा त्रास होतो आहे, कारण ट्रॅफिक वगैरे असते बाणेर साईडला वगैरे. मी राहायला बाणेरला आहे, तर तिकडचा जसं कंटिन्यू दोन तीन दिवसाला प्रॉब्लेम चालू आहे सध्या मेट्रोचा, पण नंतर का फायदा होईल लोकांना हिंजवडी I T पार्कमुळे वगैरे जॉब जॉबला जातात लोक.
तुझा स्वतःचा एक्सपिरियन्स कसा आहे मेट्रो बाबत?
कारण मी जास्त मेट्रोने प्रवास करत नाही, पण एक्सपिरियन्स चांगला आहे मला, म्हणजे फिरायला वगैरे आवडतं प्रवास वगैरे करायला मेट्रोने.